नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. आजच्या मितीला महाराष्ट्रात कांदा बाजारभाव कसा होता, येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव कसा असणार आहे व महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाच्या कांदा बाजारपेठ आहे, लासलगाव असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, पुणे असेल, या ठिकाणचा आजचा महत्त्वाचा बाजारभाव आपण या महत्त्वाच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला बघूया मोठी बातमी. महाराष्ट्रामध्ये जे काही कांद्याच्या बाजारभावाविषयी जे काही चर्चा चालू होता त्याच्यानुसार आता केंद्राने काही प्रमाणामध्ये निर्यात कर हा हटवलेला आहे. याच्याविषयी पण थोडीशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहोत. कांदा शेतकऱ्यांना राज्य शासनाचा मोठा निर्णय, निर्यात दरांवरती मोठ्या प्रमाणात कर लावलेला असल्यामुळे महाराष्ट्रातून कांदा बाहेर जात नव्हता, परंतु आता हा दर कमी केल्यामुळे महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. मग तो किती फायदा होणार आहे व त्याच्यावर बाजारावरती काय परिणाम होतील व येत्या काही दिवसामध्ये आवक कशा पद्धतीने असेल याच्यासाठी आपला आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. सुरुवातीला महाराष्ट्रातील आज सरासरी बाजारभावाचा विचार जर केला, कांदा येत्या काही दिवसामध्ये कांदा मोठ्या प्रमाणात डाऊन झालेला आहे. वीस ते तीस रुपये सरासरी बाजारभाव कांद्याचा आज सगळीकडे बघायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये लासलगाव कांदा मार्केट, नाशिक कांदा मार्केट, नाव निफाड कांदा मार्केट, त्याचबरोबर सोलापूर कांदा मार्केट, गुलटेकडी कांदा मार्केट या महत्त्वाच्या कांदा मार्केटांचा विचार होतो. त्यांच्याविषयीचा थोडासा व्हिडिओ आपण आज याच्यामध्ये बनवलेला आहे, बघूया.
साडे चोवीस, साडे चोवीस, बोला साडे चोवीस.
सातशे रुपये, सातशे रुपये बेटा. साडेसात, आठ सौ, साडेआठ, नऊ सौ, नऊ सौ, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये रोख म्हणून एक हजार रोख. हाँ बोलो पंद्रह, सोलह, साडे सोलह, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार जाने क्या, दो हजार पन्नास, दोन एकवीस, एकवीस जाने से एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीसशे रुपये पाटील मडपे. हा बोला आठ सौ, नऊ सौ, एक हजार, पन्नास, ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह जाने के साडे ग्यारह एल टी मड.
ह्या सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस कोणाचे होतं साडे.
विषयी महाराष्ट्राचे जे काही कृषीमंत्री आहे यांनी केलेल्या मागणीनुसार केंद्राचे कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी महाराष्ट्रामध्ये मागच्या आठवड्यामध्ये व्हिजिट दिलेली होती. त्याच्यानुसार कांद्याचे दर हे वाढण्याची शक्यता दिलेली आहे. मग कांद्याचे दर हे किती प्रमाणात वाढणार आहे याच्याविषयीचा आपला व्हिडिओ आज असणार आहे. सुरुवातीला तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. आज बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. याच्यामध्ये पहिला बाजारभाव जो आज आपण बघणार आहोत तो आहे बघा कांद्याचे आजचे बाजारभाव पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कांद्याचे बाजारभाव काय आहेत? सरासरी तीन हजार रुपये क्विंटल आज जास्तीत जास्त जास्त दर मिळालेला आहे. मग कोणत्या बाजारपेठेमध्ये किती दर आहे याच्याविषयीची चर्चा आपण करणार आहोत. पहिल्यांदा बघूया महाराष्ट्रातील सर्वात जास्त बाजारभाव. आज सरासरी बाजारभाव एकोणीसशे सत्याहत्तर रुपये आहे. सर्वात जास्त बाजारभाव तीन हजार कराड या ठिकाणी, सर्वात कमी बाजार पंधराशे रुपये सोलापूर या ठिकाणी. त्याचबरोबर महाराष्ट्रातील महत्त्वाचे दर जर बघितले तर याच्यामध्ये आपण बघूया छत्रपती संभाजीनगर सोळा रुपये, कामठी वीस रुपये, कराड तीस रुपये, मंगळवेढा एकवीस रुपये, पुणे वीस रुपये, पुणे एकवीस रुपये, पुणे सतरा पॉईंट पाच रुपये, सांगली एकवीस रुपये, सातारा सतरा पॉईंट पाच रुपये, त्याचबरोबर सोलापूर पंधरा रुपये, न वाशी नवी मुंबई अठरा रुपये. हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ आहे. याच्यामध्ये सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर बघूया आज एकोणावीस पॉईंट सत्याहत्तर रुपये सरासरी बाजारभाव सगळीकडे बघायला मिळतात. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेमधील महत्त्वाची बाजारपेठ आपण बघूया. याच्यामध्ये आज बाजारभाव जो आहे तो वीस पंचवीस पंचतीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. मग कोणत्या अशा बाजारपेठ आहे? पहिली बाजारपेठ आहे मंगळवेढा. मंगळवेढामध्ये आज किमान किंमत सहाशे पन्नास रुपये, सर्वात जास्त किंमत सत्तावीसशे दहा रुपये मिळालेली आहे. तदनंतर कामठी, कामठी या ठिकाणी अडीच हजार सर्वाधिक बाजारभाव, दर पंधराशे रुपये सर्वात कमी. त्यानंतर सोलापूर या ठिकाणी आज सरासरी तेहतीसशे पन्नास रुपये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. सुरुवातीला तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा व जे महत्त्वाच्या आपण चॅनलच्या माध्यमातून महत्त्वाची बातमी टाकत असतो किंवा महत्त्वाची माहिती टाकत असतो ती सर्वात आधी तुम्हाला मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशनचं बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती चॅनलच्या माध्यमातून सुरुवातीला तुम्हाला मी बघायला मिळेल. आता बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव काय आहे. आजचा कांदा बाजारभाव तर सांगितल्याप्रमाणे वीस रुपये, तीस रुपये, काही ठिकाणी पस्तीस रुपये बाजारभाव आहे. मग कोणत्या मार्केटमध्ये पस्तीस रुपये बाजारभाव आहे व येत्या काही दिवसामध्ये कितीपर्यंत बाजारभाव जाऊ शकतो याच्याविषयीचा आपला व्हिडिओचा विषय आहे. सुरुवातीला बघूया कांदा बाजारभाव. त्याच्यातील बाजारभाव कसा ठरवला जातो? तर कांदामध्ये आपल्याला बाजारभाव जर माहीत असेल तर कांदा बाजारभाव हा प्रति किलोप्रमाणे ठरवला जातो. मग प्रति किलो बाजारभाव जो आहे महाराष्ट्रात वीस रुपये तीस रुपये आहे. काही ठिकाणी गोणींमध्ये क्विंटलमार्फत बाजार ठरवला जातो, तर काही ठिकाणी बाजारभाव हा ओपन पद्धतीने ठरवला जातो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला तर आज पहिली बाजारपेठ जी आहे लासलगाव. लासलगावमध्ये आज आवक आलेली आहे बावीस हजार एकशे एकतीस क्विंटल. त्याच्यानंतर आठशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, अडीच हजार रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर दोन हजार रुपये सर्वसाधारण बाजारभाव लासलगाव या ठिकाणी आहे. लासलगावमध्ये जो कांद्याची आवक सध्या जास्त चालू आहे तो लाल कांदा आहे, कारण मार्केटमध्ये दोन कांदे असतात, लाल आणि उन्हाळी कांदा.
सध्या लाल कांद्याचा सीझन चालू आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाजारपेठ जुन्नर आळेफाटा, पाच हजार एकशे सहा क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीसशे रुपये, तर सर्वाधिक दर हा तीन हजार दहा रुपये आज जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. जुन्नर आळेफाट्याचा विचार जर केला तर ही बाजारपेठ पुणे जिल्ह्यातील महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ आहे शिरूर. सातशे पासष्ट क्विंटल आवक या ठिकाणी आहे. किमान दर आहे हजार रुपये, तर कमाल दर आहे एकतीसशे रुपये. शिरूरचा विचार जर केला तर शिरूरमध्ये आवक आज घटल्यामुळे सर्वसाधारण आणि सर्वात जास्त दर हे टिकून राहिले आपल्याला दिसायला बघायला मिळतात. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ आहे चंद्रपूर गंजवड. सहाशे क्विंटल आवक आलेली आहे. तेराशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, सोळाशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव, तर दोन हजार रुपये हा सर्वाधिक बाजारभाव चंद्रपूर गंजवडमध्ये आपल्याला बघायला मिळतात. चंद्रपूरचा विचार जर केला तर चंद्रपूरमध्ये आवक ही स्थिर असल्यामुळे बाजारभाव आपल्याला चांगले बघायला मिळतात. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती आहे बघा अकोला. अकोल्यामध्ये आज पाचशे त्र्याहत्तर क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी बाजारभाव पंधराशे रुपये, सर्वात जास्त बाजारभाव दोन हजार रुपये. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर दोन हजार ते अडीच हजार रुपयेमध्ये आज सरा अकोला या ठिकाणी बाजारभाव स्थिर असल्याचे आपल्याला बघायला मिळतात. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये सात हजार आठ हजारापर्यंत बाजार गेले होते, परंतु सरकारच्या चुकीच्या केंद्रीय निर्यात धोरणामुळे बाजारभावामध्ये अचानक घट झालेली आहे. सध्याचा विचार जर केला तर कांदा विक्रीला शेतकऱ्यांना परवडत नाही. एकरी खर्च जर काढला सत्तर हजार ऐंशी हजार रुपये खर्च आहे. मग लवकरात लवकर बाजारभाव वाढणे आवश्यक आहे, नाहीतर शेतकऱ्यांचा सीझन पूर्ण फेल जाऊ शकतो. कारण महाराष्ट्रात तीस ते चाळीस टक्के आत्ताच्या घडीला सर्वात जास्त कांदा महाराष्ट्रामध्ये आहे. तुम्हाला हा माहितीपर व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आजचे कांदा बाजार रेट काय आहे हा आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.